News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. महापालिका आयुक्त पंकज जावळे यांना अँटी करप्शनचा ट्रॅप. अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे ACBच्या जाळ्यात. नाशिक ACBच्या पथकाची कारवाई. अहमदनगर महापालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्यावर अँटी करप्शनचा ट्रॅप झाला असून त्यांना नाशिक ACBच्या पथकाने ताब्यात घेतलंय. तर सदरची कारवाई नाशिक ACBच्या पथकाकडून करण्यात आली आहे. पुढील तपास नाशिक ACBचे पथक करत आहेत. तर नेमकी कुणाकडून लाच घेतली, किती घेतली ते मात्र अद्याप समजू शकले नाही. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.